नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त असा चमचमीत झणझणीत शेजवान राइस कसा करायचा ते अगदी घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. चायनीज रेसिपीमध्ये तेलाचा वापर थोडासा जास्त करण्यात येतो, त्यामुळे मी थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे. एक चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि एक चमचा बारीक चिरलेला आलं यामध्ये आपण घालणार आहोत. गॅस जरा मोठा करायचा आहे आणि छान आलं लसूण जे आहे ना ते परतून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटं आपण आलं लसूण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण उभा बारीक चिरलेला कांदा जो आहे ना तो घालणार आहोत. एक मोठा कांदा यामध्ये मी घातलेला आहे. छान असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची आहे, जेणेकरून भाज्या ज्या आहेत त्या छान अशा क्रंची होतील आणि राईस खाताना त्या छान दाताखाली येतील. खूप छान लागतो हा राईस. आता यामध्ये मी एक शिमला मिरची जो आहे तो घातलेला आहे, ग्रीन कलरचा, एक रेड कलरचा शिमला मिरची घातलेला आहे थोडासा. यामध्ये अर्धा वाटी कोबी घातलेला आहे, छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता या सगळ्या ज्या भाज्या आहे ना 2 मिनिटं आपण मोठ्या गॅसवरती परतून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ज्या आहेत ना त्या ॲड करू शकतात. खूप छान कलरफुल असा हा राईस दिसतो. आता यामध्ये आपण घालणार आहोत 1.5 चमचा शेजवान चटणी, जी की मी ऑलरेडी रेसिपी जी ती पोस्ट केलेली आहे. खूप छान अशी झणझणीत शेजवान चटणी तयार होते बरे का. आता यामध्ये 1 चमचा व्हिनेगर घातलेला आहे आणि 1 चमचा यामध्ये डार्क सोया सॉस घालायचा आहे. सगळे सॉसेस जे आहे ना ते व्यवस्थित छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला यामध्ये जर वेगळं तिखट जर ॲड करायचं असेल ना एक्स्ट्राचं तर तुम्ही करू शकता, पण मी ना केलेलं नाही आहे, कारण चटणीला खूप छान अशी टेस्ट आहे. त्यामुळे जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. एक वाटी यामध्ये मी कांद्याची पात घातलेली आहे, ती सुद्धा छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये मी घालणार आहे राईस. राईस शिजवून घेतलेला आहे, मी कुकरमध्ये शिजवलेला आहे. 2 वाट्या तांदूळ असेल तर तुम्ही यामध्ये 3 वाट्या पाणी घालायचं आहे, चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा मी तेल घातलेला आहे आणि एक शिट्टी काढून घेतलेली आहे. छान असा मोकळा फडफडीत असा राईस तयार होतो. सगळा राईस मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि छान मोठ्या गॅसवरती आपण हा जो राईस आहे ना तो छान असा परतून घेणार आहोत.
1-2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता राईसला किती सुंदर असा रंग आलेला आहे. हा रंग फक्त आणि फक्त शेजवानच्या चटणीमुळे आलेला आहे आणि याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. यामध्ये तुम्ही विविध प्रकारच्या भाज्या ज्या आहे ना त्या ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. वरून थोडासा आपण कोबी घालणार आहोत आणि कांद्याची पात घालणार आहोत. हे सुद्धा आपण छान असं मोठा गॅस करायचा आहे, परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुमचा राईस जो आहे तो तयार होणार आहे. राईस परतत असताना हलक्या हाताने परतायचं आहे. खूप असं जोरात त्याला हलवायचं नाहीये, नाहीतर सगळे तांदळाचे दाणे जे आहेत ना ते तुमचे तुटतील आणि ते लांब दाणे दिसणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान मोकळा असा राईस तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.